वसमत मतदारसंघातील आमदार राजू नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत मतदारसंघात जनआशीर्वाद यात्रा सुरू झाली असून आज याच मतदारसंघातील गिरगाव येथे जनआशीर्वाद यात्रा दाखल झाली. शेकडो गाड्यांच्या ताफ्यातील कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहता गिरगाव येथे जनआशीर्वाद यात्रा दाखल होताच फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आले. आमदार नवघरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून वंदन करून कार्यकर्त्यांनी आमदार नवघरे यांना खांद्यावर घेत घोषणाबाजी करत फटाक्यांच्या आतषबाजीत डीजेच्या तालावर त्यांचे जंगी स्वागत. या जनआशीर्वाद यात्रेत आमदार राजू नवघरे यांनी आपल्या 4.75 वर्षाच्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर सांगत विरोधकांवर टीकास्त्र देखील सोडलं. येणाऱ्या विधानसभेलाही उर्वरित कामे करण्यासाठी आणि 18 पगड जातीतील नागरिकांची सेवा करण्याची संधी द्यावी असा आशीर्वाद मागितला. या प्रसंगी गिरगाव सर्कलमधील कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा वर्गासह असंख्य नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आश्वासनं सुद्धा प्रत्यक्षात उतरली पाहिजे. सत्तेवर समाजसेवेवर सत्तेवर आहेत आणि त्यांना कोणत्याही बाबतीमध्ये, समाजसेवेच्या बाबतीमध्ये कोणताही प्रश्न नाही. कोणताही काम त्यांनी जर एखादं करावं, तुम्ही आणि त्यांच्यामध्ये राजकारण करत असताना फक्त प्रत्येक गावात जाऊन आता टीका करण्याचं काम काही मंडळी करत आहेत. 10 वर्ष लोकांशी काही संपर्क नाही ठेवला. या गावामध्ये जी शिक्षण संस्था आहे, भटजी शिक्षण संस्था, आमचे वडिलाचे आजोबाचे मित्र होते आमचे कल्याणराव पाटलाचे वडील, त्यांनी ती संस्था उभारण्याचं काम केलं. आपल्या गावातील सोपानराव नादरे साहेब असतील, केशवबाजी असतील, यांच्या माध्यमातून ती संस्था मोठं करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. पण आज तुम्ही बघत असाल की या संस्थेवर सुद्धा वर्चस्व कोणाचं आहे? तिथं गराळे असतील की नादरे असतील, यांच्या माध्यमातून ती संस्था उभं राहण्याचं काम केलंय. पण आज सगळी मंडळी तिथं बळकवण्याचा प्रयत्न तिथं चालू आहे. एकही संस्था या मतदारसंघामध्ये उभं न करता काही मंडळी फक्त आता राजकारणाच्या बाबतीमध्ये बोलतायत. आज तुम्ही प्रयत्न कसं करत असाल की जर एखादा माणूस आमदार झाला, खासदार झाला, तर सामान्य माणसासाठी त्यानं काय केले? त्यांना मी सगळ्यांना ओपनली चॅलेंज करतो की तुम्ही किती लोकांच्या रुग्णसेवेच्या माध्यमातून 10 वर्षाच्या आमदारकीच्या तुम्ही काम केले? तुम्ही उदाहरण सांगा म्हणा तुम्ही की तिथं तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचलेत. मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो की तुमच्या जवळ किती जणांजवळ आमच्या नेत्याचा नंबर आहे? हात वरी करून सांगा. नेत्याचा, नेत्याचा. मी तुमचा प्रतिनिधी म्हणून माझा नंबर कोणाकोणाजवळ आहे? प्रत्येकाचा मी फोन उचलतो, काम करण्याचा प्रयत्न करतो. मग आमदार तुम्हाला कशासाठी पाहिजे? ज्याचे दरवाजे आम माणसासाठी उघडे असतात, ज्याचं काम सामान्य माणसासाठी असतंय, त्याच्यासाठी असतं आपण तिथं काम करतोय. कोरोनाच्या काळामध्ये कोण माणूस रस्त्यावर होता? कोरोनाच्या काळात होते काही नेते? आज विधानसभेसाठी जे तयारी करायला ते जनतेसाठी दरवाजे कोणाचे खुले असतात? या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढच्या निवडणुकीमध्ये आपण तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावा ही सगळ्यांना विनंती करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे.